मित्रांनो नमस्कार. आजचा व्हिडिओ बनवतोय तर आपण ट्रॅफिकमध्ये गाडी कशी चालवायची याच्याबद्दल थोडंसं मी सांगण्याचा प्रयत्न करेल. जर तुम्हाला आवडला तर मित्रांनो लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स पण करा. मित्रांनो कमेंट्स तुमच्या ऊर्जा देऊन जातात. तर इथं पाहू शकता मित्रांनो, आपण गाडी आणि आपल्या डिवायडरमध्ये जर अंतर सोडलं तर आपल्याला लाईन चेंज करण्यामध्ये पण थोडंसं आसानी तयार निर्माण होते आणि एकदम स्मूथली आपण गाडी राईटला किंवा लेफ्टला लाईन चेंज करू शकतो इतरांना त्रास न देता. तर हे पहा पहा आता आपल्याला राईटला मात्र डिवायडरमध्ये आणि आपल्यामध्ये आपल्याला अंतर सोडायचं आहे आणि नंतरच गाडी चालवण्याचा प्रयत्न करायचा आहे. शक्यतो होता होईल तेवढं मित्रांनो थोडंसं अंतर मेंटेन करून दोन्ही गाड्यांमधलं जे अंतर असतं ते मेंटेन करून चालवा. तुम्हाला इथं समोर एक उदाहरण पण दाखवेल की तो आपल्याला जर अंतर नाही सोडलं दोन गाड्यांच्यामध्ये तर आपल्याला लाईन चेंज करण्यामध्ये पण थोडंसं प्रॉब्लेम तयार होऊ शकतो आणि वेळ पण लागू शकतो. तर ते पण आपल्याला उदाहरण याच्यामध्ये पाहायला भेटेल. आता इथं पहा, मी थोडंसं थांबलो होतो का तर समोरची सिच्युएशन काय आहे ते मला पाहिजे होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्यावेळेस आपण एखाद्या कटवरती नाही का यू टर्नसाठी जो कट असतो तिथं जर आपण थांबण्याचा प्रयत्न केला आणि पाहून जर गाडी पुढं घेतली तर आपला त्रास कमी होतो मित्रांनो.
बोला की. उद्या कुठं आपल्या इथं सुसगावात?
तर इथं पहा की राईट साईडला पण थोडंसं अंतर ठेवल्याचा काय फायदा होतो. जर तुम्ही राईट साईडला अशा डिवायडरच्या आणि आपल्यामध्ये जर जागा ठेवताल थोडीशी तर कधीकधी टू व्हीलर्सवाले आतमध्ये येण्याचा प्रयत्न करतील, पण अंतर एवढं ठेवा की टू व्हीलरवाले पण आरामात जातील समोर.
काय कसला कार्यक्रम? कसला कार्यक्रम आहे?
असं अंतर ठेवल्याच्या नंतर तुम्हाला त्रास नाही होणार त्या गोष्टीचा. आणि आपल्यासोबत टू व्हीलरवाले कधीही जास्त वेळ थांबणार नाही आहेत, ते आपल्याला पास करून पुढं निघून जातील आणि लाईन चेंज करतील.
हो.
का तर आपल्या इथं लोकांना जे शिकवलेलं आहे गाडी चालवण्याचं ते कोणीही राईट साईडला अंतर न ठेवता गाडी चालवतात त्याच्यामुळं. आणि टू व्हीलरवाले भाऊंनी पण असं राईटच्या लाईनमध्ये कधीही गाडी नाही चालवायची, त्यानं होतं काय की ते अडकले जातात. जर तुम्ही टू व्हीलरवरती असाल तर आणि मोठा रस्ता असेल दोन लेनचा नाही का, म्हणजे दोन लेन जर एका साईडनं चालणारे असतील, म्हणजे आता इथं पहा दोन लेन तीन लेन चालत आहेत आपले, तर अशा ठिकाणी टू व्हीलर राईट साईडच्या लाईनमध्ये घेऊन तुम्ही अडकून पडू नका, लेफ्ट साईडच्या लाईनमध्ये ठेवा आणि पुढं जावा. इथं बघा टू व्हीलर अडकणार म्हणजे अडकणारच, त्यांना शेवटी लेफ्टला जायला लागेल आणि त्याच्यानंतरच ते पुढं जातील. आणि इथं थोडंसं सुरक्षा पण त्यांची याच्यावरती येते, म्हणजे सुरक्षितता धोक्यात असते इथं. ते बघा किती धोकादायक दोन गाड्यांच्या मध्ये गाडी चालवत आहेत. गाडीला जर स्क्रॅचेस आले तरी तिथं लोकं ओरडतात आणि आपली कसं टू व्हीलर असते तर आपण अनकम्फर्टेबल होतो तिथं.
आता इथं पहा, पलीकडल्या साईडने कशी आरामात एक गाडी गेलेली आहे. तसं तीन लाईन करून जर तुम्ही गाडी चालवणार असाल कमी स्पेसमध्ये तर तुम्हाला अडचण तयार होईल आणि म्हणजे सुरक्षितता तुमची धोक्यात येईल. तिथं तुम्ही डॅश होऊ शकता एक दुसऱ्याला आणि स्क्रॅचेस गाड्यांना येऊ शकतात. तिथं परत तुझं माझं होण्याचे चान्स जास्त असतात. तर असं कधीही करू नका मित्रांनो. थोड्या छोट्या छोट्या गोष्टीसाठी लोक रोडवरती भांडण करत बसत असतात, तर या गोष्टी कधीही करू नका. आता इथं पहा, मी अंतर जर सोडलं असतं ना, इथं अंतर मी सोडत नाही आहे, थोडंसं जवळ गेलो पहा थोडं नाही का. कधी कधी होतं मित्रांनो, हे चुकून झालेलं असं होतं की चुकून होतं कधी कधी. हे काय मी एव-, एवढं जवळून गाडी चालवत नाही आहे, पण मला वाटलं की ह्या गाड्या मूव्ह होतील म्हणून मी थोडंसं पुढं गेलो आणि तिथं अडकलो गेलो. म्हणजे हेच जर डिस्टन्स जास्त असता तर मी आरामात लेफ्ट साईडला लाईन चेंज करून लेफ्ट साईडच्या लाईनमध्ये गेलो असतो आणि माझा तोच प्लॅन होता. राईट साईडला मी अंतर सोडल्याच्या नंतर मला लाईन चेंज करायला थोडंसं आसान होतं. आता या ठिकाणी पण पाहू शकता मित्रांनो, टू व्हीलरवाले लेफ्ट साईडने आरामात गाडी पुढं घेत आहेत आणि ते आपलं पुढं निघतायत. आता इथं पहा, इथं माझी गाडी लेफ्ट साईडला आरामात बसली असती, पण मी पुढं नाही घेणार का तर तीन लाईन केल्याच्या नंतर आपण एक दोन गाड्या पुढं जाऊ शकतो, पण परत त्याच दोन गाड्या आपल्या पुढं जातात आणि आपण आहे तिथंच येतो. कधी कधी दोन गाड्यांच्या पुढं जाण्यासाठी आपण रिस्क पण फार घेतो, गाड्या एकदम कट टू कट काढतो. दोन आ-, असं कधी कधी होतं की आपण गाड्यांच्या मिररच्या खालून मिरर पण घेऊन जातो, गाडीच्या मिररच्या जवळून मिरर घेऊन जातो, कधी कधी मिररला टच करून पण गाडी काढतो. तर या गोष्टी टाळा मित्रांनो, ह्याच्यात टाईम पण वेस्टेज जातो आणि आपला स्पीड कमी होऊन जातो एकदम. जेवढं आपण जवळून गाड्या चालवताल ना मित्रांनो, तेवढा आपला स्पीड कमी होतो. जेवढं आपण अंतर ठेवताल गाड्यांमध्ये चा-, अ, दोन गाड्यांच्या मधलं अंतर जास्त समजा, तर ते अंतर जेवढं वाढवताल ना तर तेवढं तुम्हाला गाडी चालवण्यामध्ये आसानीने, अ, आसान होतं आणि सुरक्षित पण आपण ड्रायव्हिंग करू शकतो. आता इथं पाहू शकता तुम्ही की मी तिसऱ्या लाईनसाठी कोशिशच नाही करत मित्रांनो. जरी गाडी आपली बसत जरी असेल त्या ठिकाणी तरी पण मी पुश नाही करणार, का तर मला माहिती आहे जर मी तीन नंबरची लाईन जर बनवली तर आपल्याला परत तिघा जणांसोबत स्पर्धा करायला लागेल आणि इथं स्पर्धा करायची आवश्यकता नाही पडत मित्रांनो एक दुसऱ्यासोबत. जर तुम्ही तीन लाईन बनवत असाल आणि तिथं जर दोन लाईनमध्ये जर गाडी चालवत असाल थोडंसं डिस्टन्स मेंटेन करून, तर तुम्हाला स्पर्धा करायची गरज नाही आहे आणि ऑटोमॅटिक तुमची स्पीड पण वाढली जाते. जिथं एक्झिट आहे तिथं आपण स्पीडमध्ये गाड्या पुढं घेऊ शकतो आणि जर तिथं जर तीन लाईन असतील तर तिथं आपण अडकले जातो.
लेफ्टला काय काढून?
नाही, ट्रॅफिक नाही आहे हे. आता बघा याच्यात चूक कशी केलेली आहे, डिवायडरच्या साईडला जे लोक थांबलेत ना त्यांनी एकदम जवळ जाऊन थांबलेले आहेत, त्याच्यामुळं त्यांना बाहेर निघण्याचं समोर जिथं तीन लाईन झालेले असतील तिथं त्यांना त्रास होतो आणि लेफ्टच्या गाड्या पुढं निघून जातात आरामात.
काय करते?
आणि हे लोक आपलं डिवायडरला जे म्हणतो ना आपण टच होऊन जे थांबलेले आहेत जवळ एकदम, तर ते तिथंच अडकले जातात. मी तिसरी लाईन करण्याचा प्रयत्नच करत नाही मित्रांनो. अशा ठिकाणी तिसरी लाईन करून कधीही फायदा होत नाही आहे, उलट आपल्याली एक दुसऱ्यासोबत स्पर्धा करायला लागते. आता मला स्पेस भरपूर आहे, लेफ्ट साईडला मी आरामात पुढे जाऊ शकेल, पण मी पुढे नाही जाणार.
काय
असं आपल्या दोन गाड्यांच्या मध्ये अंतर ठेवलं ना मित्रांनो, तर टू व्हीलरवाले पण थोडंसं आरामात पुढे जातात. आणि टू व्हीलरवाल्या भाऊंना पण एक विनंती आहे या व्हिडिओच्या माध्यमातून की तुम्ही असं राईट साईडला कधीही जास्त गाडी चालवू नका टू व्हीलर. जर अशा प्रकारची जर ट्रॅफिक झालेली असेल तर तुम्ही लेफ्ट साईडचाच वापर करा जास्त करून. काय होतं मित्रांनो, तुम्ही राईट साईडनं गाडी चालवता आणि तिथं अडकले जाता आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमची गाडी पुश करून काय कुठून ना कुठून माहिती आहे का, म्हणजे थोडंसं अंतर का हे करून काढण्याचा प्रयत्न करता आणि तिथं गाड्या कधी कधी थोडीशी टच होते आणि समोरचा फोर व्हीलरवाला चिडला जातो आणि तो विनाकारण आपल्यासोबत भांडायला लागतो, नुकसान नसतानाही तो भांडायला लागतो. आता हे बघा, हे भाऊ आहेत राईट साईडला टू व्हीलर घेऊन थांबलेत.
घरी असताना
असं थांबल्याच्या आता त्यांना मी जाण्यासाठी स्पेस देईल, पण तसं कधीही करू नका.
निघना गेले का?
हे बघा, असं लेफ्टला गाडी काढून घ्यायची कधीही. दोन गाड्यांच्या मध्ये जे डिस्टन्स ठेवतात, जे अंतर ठेवतात, त्याच्यामध्ये कधीही गाडी टाकू नका तुमची टू व्हीलर. काय होतं, एक त्यांनी सुरक्षित अंतर ते मेंटेन केलेलं असतं आणि तुम्ही तिथं टू व्हीलर टाकता तर परत असुरक्षित होऊन जातात आणि तुम्हीही असुरक्षित असता आणि फोर व्हीलरवाले हे असुरक्षित होऊन जातात.
चांगले थोडं
इथं बघा, मला पाठीमागून अप्पर डिप्पर भेटतोय की तुम्ही गाडी लेफ्ट साईडने पुढं काढून घ्या म्हणून, पण असं करू नका कधी, की काहीही वेळ वाचत नाही आहे याच्यामध्ये. तुम्ही चा एक मिनिट वाचवण्याच्या याच्यामध्ये प्रयत्नामध्ये आपले कधी दोन मिनिट जातात, आपल्यालाही कळत नाही आहे आपण जेव्हा गाड्यांच्या जवळून गाड्या चालवतो तेव्हा.
हा.
तर आपण ट्रॅफिकच्या बाहेर आता आरामात निघलेलो आहोत मित्रांनो.
व्हायलंय तसंच व्हायलंय.
आता रस्ता मोठा होतोय पुढं, आता आहे तेवढा नाही आहे, तर समोर आपल्याला आता बऱ्यापैकी मोठा रस्ता झालेला आहे, म्हणजे रोडची रुंदी हे वाढलेली आहे, तीन लेन आरामात इथं चालू शकतात, एवढा मोठा रोड आहे.
तर इथं आपण थोडंसं अंतर जास्त असेल तर असं पुश करून बाहेरून लेफ्ट साईडनं सध्या, पण जर त्यांना समोरच्या राईट साईडच्या लेनमध्ये अडचण नसेल किंवा त्यांचं लेफ्ट साईडला येण्याचा काय प्लॅन नसेल तर तुम्ही लेफ्ट साईडने ओव्हरटेक करा. जर तुम्ही लेफ्ट साईडने ओव्हरटेक करत असाल तेव्हा थोडंसं अं, एक अंदाज घ्या की समोरच्याचे सिग्नल्स फॉलो करा. जर त्यांनी जर लेफ्ट साईडचा इंडिकेटर दिलेला असेल समोरच्यांनी तर त्यांना प्रायोरिटी द्या की ते लेफ्ट साईडला येतील. आता इथं पहा, समोर गेल्याच्या नंतर आपण ब्रिजवरती जाणार आहोत आणि जर ब्रिजवरती जात असताना आपण काय करतो मित्रांनो, बऱ्यापैकी तिथं गेल्याच्या नंतर मी जाऊ की तुम्ही जाल या याच्यामध्ये अडकतो आणि तिथं ट्रॅफिक करतो. तर तसं न करता थोडंसं अंतर ठेवा एक दुसऱ्यामध्ये आणि थोडंसं अंतर ठेवल्याच्या नंतर झिगझॅग पद्धतीनं गाड्या काढा. म्हणजे एक लाईनची एक जाऊ द्या, नंतर आपल्या लाईन, म्हणजे असं नाही का की one two one two one two असं करून गाड्या काढा, एका लाईनची दुसऱ्या लाईनची, एका लाईनची दुसऱ्या लाईनची, असं गाड्या काढा. आपण काय करतो, आपलीच गाडी पुढं काढण्याचा प्रयत्न करतो आणि तिथं आपण अडकले जातो.